नमस्कार मित्रांनो, मी रुद्र देशमुख, आपण पाहत आहात Pratima Marathi. आज महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहे. आपल्यासमोर आपल्याला जी आर दिसत असेल. या जी आरमध्ये काय सांगितलेलं आहे पहा. जी आरचा विषय असा आहे, राज्यातील प्रावीण्यप्राप्त खेळाडूंना शासकीय, निमशासकीय व इतर क्षेत्रात नोकरीसाठी पाच टक्के आरक्षण. हा <clears throat> जो जी आर आहे तो आहे दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीसचा. या जी आरमध्ये तुम्हाला विषय लक्षात आला असेल, हे पाच टक्के आरक्षण जे आहे ते तर अगोदरपासूनच होतं, परंतु याच्यामध्ये काय करण्यात आलेलं आहे, याच्यामध्ये सुधारणा केलेली आहे. म्हणजे हे जे तुम्ही पाहताय ते शुद्धीपत्रक आहे. जसं की दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार सतराच्या शासन निर्णयातील परिशिष्ट अ जे आहे ते रद्द करण्यात आलं असून त्याच्याऐवजी काय करण्यात आलं आहे, सुधारित परिशिष्ट अ एक असं समाविष्ट करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यानुसार क्रीडाविषयक जी काही अर्हता आहे ते निश्चित करण्यात आलेली आहे. म्हणजे या सुधारित परिशिष्टामध्ये सांगायचं झालं तर गट अ, गट ब, गट क, गट ड या ज्या पदांसाठी, शासकीय पदांसाठी किंवा निमशासकीय पदांसाठी जी खेळाडूची जी पात्रता आहे ती पात्रता, त्याच्यानंतर ज्या क्रीडा स्पर्धा आहेत त्या क्रीडा स्पर्धा, खेळ याविषयी जी निकष आहेत ते निकष या ठिकाणी सांगण्यात आलेले आहेत. चला तर मग पाहू आपण हे परिशिष्ट नेमकं काय सांगतंय. प्रस्तावनेमध्ये सांगितलेलं आहे पहा की दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार सतराच्या शासन निर्णयान्वये संदर्भाधीन क्रमांक एक शासन निर्णयासोबत परिशिष्ट अ रद्द करण्यात आलेला आहे. मी याच्या अगोदर तुम्हाला सांगितलेलं आहे की परिशिष्ट अ रद्द करून सुधारित परिशिष्ट अ एक काय केले, समाविष्ट केलेलं आहे आणि त्यानुसार क्रीडाविषयक अर्हता निश्चित करण्यात आलेली आहे. आता शासन निर्णय काय सांगतो पहा. शासन निर्णय हा सांगतो की उपरोक्त संदर्भ क्रमांक दोन येथील शासन शुद्धीपत्रक अधिक्रमित करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक दोन क्रीडाविषयक अर्हता व सदर शासन निर्णयासोबत परिशिष्ट अ रद्द करून त्याऐवजी पुढील सुधारित परिशिष्ट समाविष्ट करण्यात आलेलं आहे. तर हे आपल्यासमोर आहे सुधारित परिशिष्ट. सर्वप्रथम त्यांनी काय सांगितलेलं आहे पहा.
गट अ पदासाठी पात्र क्रीडा स्पर्धा व खेळविषयक पात्रता, म्हणजे जे गट अ आहे, क्लास वन अधिकारी असेल है ना, यासाठी आपल्याला कोणता खेळाडू त्या ठिकाणी पात्र असेल किंवा कोणता खेळ त्या ठिकाणी समाविष्ट करण्यात आलेला आहे. पहा, पहिल्या रकान्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे गट अ साठी पात्र क्रीडा स्पर्धा. आता क्रीडा स्पर्धा कोणत्या असतील ते पहा, म्हणजे त्याच्यामधला खेळाडू यासाठी पात्र असेल. पहा, अधिकृत आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धा, ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा, तो व्यक्ती ऑलिम्पिकमध्ये असला पाहिजे. एशियन गेम्स, जागतिक क्रीडा स्पर्धा, Asian championship, Commonwealth game, Commonwealth championship, youth Olympic, grandmaster जी बुद्धिबळाची स्पर्धा आहे. आता हा हे झाले खेळाचे प्रकार. तर याच्यामध्ये आता पात्रता जी आहे, वैयक्तिक स्पर्धा जी आहे त्याची पात्रता वेगळी सांगली सांगितलेली आहे आणि सांघिकची वेगळी सांगितली. वैयक्तिकमध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की समजा वैयक्तिक जे खेळ असतात त्याच्यासाठी महाराष्ट्राच्या खेळाडूने भारताचे प्रतिनिधित्व करताना, बघा आपल्या राज्यातला एखादा खेळाडू आहे आणि त्याने आंतरराष्ट्रीय स्तरावर काय केलेलं आहे, भारताचं प्रतिनिधित्व करत असताना प्रथम, द्वितीय अथवा तृतीय स्थान है ना, त्यालाच आपण म्हणू की त्यांनी सुवर्णपदक घेतलं असेल, रौप्य पदक घेतलं असेल किंवा कांस्य पदक घेतलं असेल. तर अशा जो खेळाडू आहे तो गट अ साठी पात्र असेल. त्याच्यामध्ये बुद्धिबळाचा ग्रँड मास्टर ही सुद्धा स्पर्धा आहे. त्याच्यानंतर सांघिक स्पर्धेसाठी महाराष्ट्राच्या खेळाडूचा समावेश असलेल्या भारतीय संघाने, बघा हा महाराष्ट्राचा खेळाडू आहे, समजा राकेश नावाचा खेळाडू आपल्या भारतीय संघामध्ये आहे. खेळाचे प्रकार इथे दिलेले आहेत. या खेळाच्या प्रकारामधील भारतीय संघामध्ये आहे आणि त्या संघानं प्रथम, द्वितीय अथवा तृतीय स्थान मिळवलेलं आहे किंवा सुवर्णपदक, रौप्य पदक किंवा कांस्य पदक मिळवलेलं आहे, तर तो खेळाडू जो आहे तो क्लास वनसाठीच म्हणजे गट अ या पदासाठी पात्र असेल. तुम्हाला लक्षात आलं? या ठिकाणी तुम्हाला उदाहरण सांगितलं की समजा राकेश जो आहे तो भारतीय संघामध्ये आहे, है ना. भारतीय संघ हा आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळत आहे आणि त्या खेळामध्ये राकेशचा समावेश आहे आणि त्या संघाने जर प्रथम, द्वितीय अथवा तृतीय स्थान मिळवलं तर मग तो राकेश जो आहे तो गट अ पदासाठी आपला अर्ज करू शकतो आणि तो पाच टक्के आरक्षण त्या ठिकाणी तो मिळवू शकतो. हे झालं गट अ पदासाठी. त्याच्यानंतर बघा पुढे काही गेम्स दिलेले आहेत गट अ पदासाठी. पॅराऑलिम्पिक स्पर्धा असतील, है ना, पॅरा ऑलिम्पिक त्याच्यामध्ये वैयक्तिकसाठी किताब मिळवला असेल, ऑलिम्पिक व पॅराऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेत त्यानं सहभाग घेतला असेल. जागतिक आंतरविद्यापीठ क्रीडा स्पर्धा, जागतिक आंतरविद्यापीठ क्रीडा बोर्डाने आयोजित केलेले खेळ. बाकी मग वैयक्तिकसाठी आणि सांघिकसाठी दोन्ही पात्रता जे आहेत ते वरीलप्रमाणे असतील या ठिकाणी. आंतरराष्ट्रीय शालेय महासंघद्वारा आयोजित जागतिक क्री शालेय क्रीडा स्पर्धा, जागतिक लेवलच्या जर शालेय क्रीडा स्पर्धा असतील तर त्या स्पर्धा देखील या ठिकाणी त्यांचा समावेश आहे आणि त्याची वैयक्तिक आणि सांघिक पात्रता जी आहे ती वरीलप्रमाणे असेल. ठीक आहे. ग्रँड मास्टर किताब. आता या ठिकाणी काय सांगण्यात आलेलं आहे बघा, उपरोक्त नमूद अनुक्रमांक एक, तीन व चार या क्रीडा स्पर्धांना ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा, एशियन गेम्स, कॉमनवेल्थ गेम्समध्ये समावेश असलेले खेळ व बुद्धिबळ तसेच kabbadi, kho kho व मल्लखांब हे जे देशी खेळाचे पाच टक्के खेळाडू या आरक्षणासाठी पात्र असतील. त्याच्यानंतर गट ब पहा, म्हणजे ग्रुप बीचा जो नोकरी आहे त्याच्यासाठी या पदासाठी पात्र क्रीडा स्पर्धा व खेळविषयक पात्रता. क्रीडा स्पर्धा कोणत्या असतील पहा. गट अ पदाकरिता विहित केलेले खेळ विषय अर्हता धारण करणारा खेळाडू. बघा, ग्रुप अ पदासाठी जे खेळ आहेत तेच खेळ या ठिकाणी आहेत, फक्त आता पात्रता जी आहे खेळविषयक पात्रता त्याच्यामध्ये थोडासा बदल आपल्याला या ठिकाणी जाणवेल. आता बघा, गट अ पदाकरिता विहित केलेली खेळविषयक अर्हता धारण करणारा खेळाडू अथवा अधिकृत आंतरराष्ट्रीय कनिष्ठ गटातील junior world championship, youth Commonwealth games, कनिष्ठ गटातील एशियन चॅम्पियनशिप, कनिष्ठ गटातील कॉमनवेल्थ चॅम्पियनशिप, आंतरराष्ट्रीय मास्टर्स स्पर्धा जी बुद्धिबळाची आहे, किंवा पहा राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा वरिष्ठ गट, भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनने आयोजित राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा जे नॅशनल गेम्स आहेत, अधिकृत राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धा जी वरिष्ठ गटासाठी आहे, राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा कनिष्ठ गट, राष्ट्रीय ज्युनियर गट अजिंक्यपद स्पर्धा, पॅराऑलिम्पिक राष्ट्रीय स्पर्धा, पॅराऑलिम्पिक राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धा, राष्ट्रीय शालेय क्रीडा स्पर्धा, राष्ट्रीय ग्रामीण व महिला क्रीडा स्पर्धा, हे क्रीडा स्पर्धांचे प्रकार या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. भारतीय खेळ प्राधिकरणाद्वारे म्हणजे जे साईद्वारे आहे ना, सोळा वर्षाखालील शालेय क्रीडा स्पर्धा, केंद्रीय क्रीडा मंत्रालयामार्फत भारतीय खेळ प्राधिकरणाद्वारे आयोजित झालेल्या khelo india युथ गेम्स, त्याच्यानंतर अखिल भारतीय आंतरराष्ट्रीय विद्यापीठ क्रीडा स्पर्धा, आंतरराष्ट्रीय मास्टर स्पर्धा है ना या ठिकाणी. आणि बाकी टीप जी आहे ती या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे की क्रीडा स्पर्धामध्ये आहे ना kabbadi, kho kho, मल्लखांब यांचे पाच टक्के खेळाडू आरक्षणासाठी पात्र असतील. आता हे झाले क्रीडा स्पर्धा ग्रुप बीसाठी. आता त्याची खेळविषयक पात्रता बघा काय सांगते. वैयक्तिक खेळाडूसाठी, वैयक्तिक जे आहे त्याच्यासाठी महाराष्ट्राच्या खेळाडूने भारताचे प्रतिनिधित्व करताना, महाराष्ट्राचे किंवा विद्यापीठाचे प्रतिनिधित्व करताना प्रथम, द्वितीय अथवा तृतीय स्थान म्हणजेच सुवर्ण, रौप्य किंवा कांस्य पदक मिळवणे आवश्यक अथवा आंतरराष्ट्रीय मास्टर किताब मिळवणे आवश्यक आहे. सांघिक स्पर्धामध्ये पहा काय सांगण्यात आलेलं आहे. महाराष्ट्राच्या खेळाडूचा समावेश असलेल्या भारतीय संघाने भारतीय संघाने महाराष्ट्राच्या किंवा विद्यापीठाचे संघाने प्रथम, द्वितीय अथवा तृतीय स्थान किंवा सुवर्ण, रौप्य किंवा कांस्य पदक मिळवणे आवश्यक. पॅराऑलिम्पिक व पॅरा ऑलिम्पिक व पॅराऑलिम्पिक क्रीडा स्पर्धामध्ये सहभाग है ना किंवा सांगण्यात आलेलं आहे बघा या ठिकाणी. आता पुढे पहा, हे लक्षात आलं तुम्हाला. या ठिकाणी समजा मंगेश आहे, मंगेशने काय केलेलं आहे, तो महाराष्ट्राच्या संघामध्ये त्याचा समावेश आहे आणि त्याने तो विद्यापीठाचा संघ आहे किंवा महाराष्ट्राचा संघ आहे किंवा भारतीय संघ आहे है ना, यापैकी एका संघामध्ये तो आहे आणि त्यानं काय केलेलं आहे, प्रथम, द्वितीय किंवा तृतीय स्थान त्याच्या संघानं मिळवलेलं आहे, तर तो या ठिकाणी ग्रुप बीसाठी पात्र असेल. आता पुढे पहा, गट क पदासाठी पात्र क्रीडा स्पर्धा व खेळ. गट क साठी पात्र क्रीडा स्पर्धा कोणत्या आहेत पहा. गट अ व ब या पदाकरता विहित केलेली खेळविषयक अर्हता धारण करणारा खेळाडू. गट अ साठी जे काही अर्हता आहे तीच अर्हता या ठिकाणी दिलेली आहे, परंतु त्याचा खेळविषयक पात्रतेमध्ये थोडाफार बदल होऊ शकतो. या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे राज्यस्तर वरिष्ठ क्रीडा स्पर्धा, राज्यस्तरावरील ज्या अजिंक्य स्पर्धा आहेत त्या, राज्यस्तर कनिष्ठ गटातील अजिंक्यपद स्पर्धा, राज्यस्तर शालेय क्रीडा स्पर्धा, राज्यस्तर ग्रामीण व महिला क्रीडा स्पर्धा, भारतीय खेळ प्राधिकरण साईद्वारे जी सोळा वर्षाखालील राज्यस्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा आहेत त्यांचा समावेश आहे, राज्यस्तर आंतरराष्ट्रीय स्पर्धा, राज्यस्तर आदिवासी क्रीडा स्पर्धा, राज्यस्तर पॅरा ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा, राज्यस्तर दिव्यांग क्रीडा स्पर्धा है ना. या ठिकाणी टीप तीस दिलेले आहे. जे काही खेळ आहेत kabbadi, kho kho, मल्लखांब हे जे देशी खेळ आहेत त्याच्यासाठी पाच टक्के खेळाडू जे आहेत ते पात्र राहतील. आता या ठिकाणी जे खेळविषयक पात्रता आहे ते आपण पाहू.
वैयक्तिक क्रीडा स्पर्धा ग्रुप सीचं पाहतोय आपण. वैयक्तिक क्रीडा स्पर्धामध्ये राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धामध्ये महाराष्ट्राचे किंवा राज्यस्तरावर संबंधित विभागाचे किंवा जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करून प्रथम, द्वितीय अथवा तृतीय स्थान प्राप्त करणारा खेळाडू या आरक्षणासाठी पात्र असेल. तसेच सांघिक क्रीडा स्पर्धामध्ये राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धांमध्ये महाराष्ट्राचे किंवा राज्याचे स्तरावर संबंधित विभागाचे है ना, राज्यस्तरावर संबंधित विभागाचे किंवा जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करून संघाने प्रथम, द्वितीय अथवा तृतीय स्थान प्राप्त करणे आवश्यक आहे. तर हा खेळाडू काय आहे, ग्रुप सीसाठी पात्र असणार आहे. आता आपण गट ड पदासाठी पात्र क्रीडा स्पर्धा व खेळविषयक पात्रता पाहू. गट ड पदासाठी पात्र क्रीडा स्पर्धा आहेत. गट अ, ब, क या पदाकरिता विहित केलेली खेळविषयक धारण अर्हता धारण करणारा खेळाडू, वरिष्ठ गटातील राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेतील सहभाग, पॅराऑलिम्पिक राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा वरिष्ठ गटातील सहभाग. टीप जी दिलेली आहे तीच आहे की kabbadi, kho kho, मल्लखांब हे जे देशी खेळ आहेत त्यातील पाच टक्के खेळाडू आरक्षणासाठी पात्र असतील, है ना. आता पहा या ठिकाणी खेळविषयक पात्रता काय दिलेली आहे, या पात्रतेमध्ये फरक आहे. पात्रता दिलेली आहे. वैयक्तिक क्रीडा स्पर्धामध्ये जी पात्रता आहे ती पात्रता पहा, वरिष्ठ गट स्पर्धेत सहभाग असला पाहिजे. त्याच्यानंतर सांघिकमध्ये पण तसं सांगण्यात आलं की वरिष्ठ गट स्पर्धेमध्ये सहभाग असला पाहिजे. या ठिकाणी फक्त सहभाग जरी असेल तरी ग्रुप डीसाठी तो खेळाडू काय असेल, पाच टक्के आरक्षण घेण्यासाठी पात्र असेल. या ठिकाणी पुढे सांगण्यात आलेलं आहे, राज्यातील प्रावीण्यप्राप्त खेळाडूंना शासकीय, निमशासकीय व इतर क्षेत्रात नोकरीसाठी पाच टक्के आरक्षणासाठी यापूर्वी निर्गमित केलेले शासन निर्णय व त्यातील तरतुदी तशाच लागू राहतील. अशा प्रकारे हा शासन निर्णय या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. आपल्या खेळाडू मित्रांना याचा नक्कीच फायदा होईल. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि आपल्या खेळाडू मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. थांबू या ठिकाणी. धन्यवाद.